नमस्कार, मी DR RAJESH JADHAV. आज आपण ट्विन प्रेग्नन्सीवरती थोडीशी चर्चा करूया. आता ट्विन प्रेग्नन्सी याचा अर्थ एकापेक्षा जास्त मुलं जेव्हा राहतात किंवा दोन मुलं जेव्हा असतात त्याला तर आपण ट्विन म्हणतो. तीन असतील तर ट्रिपलेट, चार असतील तर क्वाड्रुप्लेट. तर अशा पद्धतीनं आपण ज्याला एकापेक्षा जास्त मुलं जर राहिली असतील गर्भधारणेमध्ये तर त्याला आपण मल्टिपल प्रेग्नन्सी किंवा ट्विन प्रेग्नन्सी असं म्हणूयात. आता हे गोष्ट घडते कशामुळं? तर ट्विन प्रेग्नन्सी होण्याचे जे महत्त्वाचं कारण आहे त्याच्यामध्ये आत्ताच्या घडीला आपल्याला जे दिसतंय त्याच्यामध्ये आपण जेव्हा मूल राहत नाही किंवा वंध्यत्वासाठी उपचार घेत असताना ज्या वेळेला अंडी जास्त तयार व्हावी किंवा प्रेग्नन्सी राहावी यासाठी म्हणजे काही गोळ्या किंवा इंजेक्शन्स दिले जातात, याच्यामुळे एकापेक्षा जास्त अंडी तयार होण्याचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळेच ट्विन किंवा एकापेक्षा जास्त मुलं राहण्याचं प्रमाण हे सध्या जास्त दिसतंय. म्हणजे त्यामध्ये आपण जे म्हणतो की IVF किंवा इन विट्रो फर्टिलायझेशन किंवा इंट्रायुटेराइन इन्सेमिनायझेशन किंवा अंडी तयार होण्यासाठी पाळीच्या तिसऱ्या ते पाचव्या दिवसापर्यंत डॉक्टर्स गर्भधारणा ज्यांना राहत नाही त्यांना काही गोळ्या देतात. ह्या गोळ्यामुळे देखील जास्त प्रमाणात अंडी तयार होऊन एकापेक्षा जास्त प्रेग्नन्सी राहणे हा प्रकार सध्या कॉमन दिसतोय. दुसरा एक महत्त्वाचा जो कारण आहे याचं ते आहे जेनेटिक. म्हणजे काही ट्राईब्स किंवा एखाद्या आम्ही असं म्हणतो की नायजेरियन्स किंवा निग्रो लोकांमध्ये देखील ट्विन प्रेग्नन्सीचं प्रमाण हे जास्त आहे. म्हणजे तिकडं तुम्ही पाहिलात तर प्रत्येक 10 प्रेग्नन्सीमध्ये एक 2-3 प्रेग्नन्सी ह्या ट्विन प्रेग्नन्सी किंवा मल्टिपल प्रेग्नन्सीज असतात. तर हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये काळजी करण्यासारखं काही आहे का? म्हणजे बऱ्याच लोकांना आता ट्विन आहे तर बाबा घाबरून जातात लोक की काय करावं काय नाही, ठेवावं की नाही ठेवावं. म्हणजे काहीतरी बरेचसे कपल्स मी असे पाहिले की बाबा मला एकापेक्षा जास्त मुलं आहेत तर याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन असतात आणि आम्हाला ते कंटिन्यू करायचं नाही आहे. तर याच्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करू की ट्विन प्रेग्नन्सीमध्ये तीन प्रकारचे ट्विन्स असतात. हां, ज्याच्यामध्ये आम्ही असं म्हणतो की सगळ्यात सेफ प्रकार जो आहे तो आहे डायझायगोटिक किंवा डायअम्निओटिक डायकोरिओनिक असा एक प्रकार असतो, ज्याच्यामध्ये आता नावामध्येच आहे बघा, डायअम्निओटिक म्हणजे दोन बाळं जे आहेत त्यांची दोन्हीची पाण्याची पिशवी ही वेगळी वेगळी असते आणि त्याचबरोबर ह्या दोन पाण्याच्या पिशव्या वेगळ्या वेगळ्या असल्याबरोबरच त्यांना प्रत्येक पाण्याच्या पिशवीला सर्कल करणारा अजून एक घटक असतो, ज्याच्यामुळे ही दोन्ही बाळं वेगळी वेगळी असतात, त्याला आपण डायअम्निओटिक डायकोरिओनिक असं म्हणतो. हा पहिला प्रकार झाला. दुसरा जो प्रकार आहे ज्याच्यामध्ये डायअम्निओटिक मोनोकोरिओनिक म्हणजे दोन्हीच्या पाण्याच्या पिशव्या तर वेगळ्या असतात, प्रत्येक बाळाच्या पाण्याच्या पिशव्या वेगळ्या आहेत, पण ह्या दोन्ही पाण्याच्या पिशव्या ह्या दुसऱ्या एका पिशवीमध्ये दोन्ही एकत्र ठेवलेल्या असतात, याला आपण म्हणूया की डायअम्निओटिक मोनोकोरिओनिक. हा दुसरा प्रकार आहे. तिसरा प्रकार असा आहे की दोन्ही बाळं ही एकाच पाण्याच्या पिशवीमध्ये असतात आणि ह्या पाण्याच्या पिशवीला परत वरून एक आवरण, ह्याला आपण असं म्हणतो की मोनोअम्निओटिक मोनोकोरिओनिक. आता हा प्रकार जो आहे तो थोडासा धोकादायक असतो असं आपण म्हणू. आता एकदम सामान्य भाषेत सांगायचं झालं तर डायअम्निओटिक डायकोरिओनिक म्हणजे दोन्ही बाळांची घरं वेगळी वेगळी आहेत, म्हणजे त्यांच्यात भांडणं होण्याचा प्रश्न येत नाही.
दुसरा जो प्रकार आहे, जो आपण असं म्हटलं की डायअम्निओटिक मोनोकोरिओनिक, त्याच्यामध्ये कसं आहे, एकाच घरामध्ये पण त्यामध्ये दोन पार्ट करून ते दोघे राहत आहेत, म्हणजे दोन भाऊ एकाच घरामध्ये राहत आहेत असं आपण म्हणू ना. एक घर बाहेरून दिसतंय पण प्रत्येकाचं बाबा पार्टिशन केलेलं आहे आणि वेगळं वेगळं आहे. हा दुसरा प्रकार आहे. तिसरा प्रकार आहे ज्याच्यामध्ये बाबा एकच घर आहे आणि सगळे एकत्र राहत आहेत, तो म्हणजे आपण मोनोॲम्निओटिक मोनोकोरिओनिक म्हणू. आता ह्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्सचं प्रमाण जे आहे ते तिसऱ्या प्रकारामध्ये जास्त आहे, कारण कसं आहे, दोन बाळं एकाच पाण्याच्या कॅव्हिटीमध्ये राहत आहेत, दोघांची वार अशी वेगळी वेगळी जरी असली किंवा दोघांची वार कधी कधी चिकटून एकत्र सुद्धा असते, त्यामुळे दोघांचा रक्तपुरवठा मध्ये देखील कधी कधी प्रॉब्लेम असू शकतो. दुसरी गोष्ट, ती दोन्ही बाळं जी आहेत ती वेगवेगळ्या नाळेनं त्या पाण्यामध्ये फिरत असतात, त्यामुळे एकमेकामध्ये एन्टँगल होणे किंवा अडकणे म्हणतो आपण, की एकमेकाची नाळ एकमेकामध्ये गुंडाळणे आणि असे प्रकार किंवा कॉम्प्लिकेशन त्याच्यामध्ये ह्या तिसऱ्या प्रकारामध्ये जास्त असतात. म्हणजे या उलट पहिला जो प्रकार आहे तो खूप सेफ आहे, ज्याच्यामध्ये दोन्हीची घरं वेगळे वेगळे आहेत, दोन्ही वेगळे वेगळे आहेत, म्हणजे दोन्हींची नाळ गुंडाळण्याचा किंवा एकमेकाचं पानं कमी जास्त होण्याचा किंवा रक्तपुरवठ्याचा काही प्रॉब्लेम मोस्टली येत नाही. त्यामुळं पहिला प्रकार जो आहे तो सेफ आहे आम्ही असं म्हणतो. आता ह्या ट्विन प्रेग्नन्सीमुळं कॉम्प्लिकेशन्स काय होऊ शकतात, तर आपण ह्या कॉम्प्लिकेशन्सना थोडंसं बाबा त्याचा बाळावर होणारा परिणाम आणि आईवर होणारा परिणाम असं आपण थोडंसं डिवाईड करू. आता याचा बाळावर काय परिणाम होतो, तर निश्चितच आहे, एका ठिकाणी जर समजा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर बाळं आली तर आईच्या प्रकृतीनुसार किंवा त्यांचा वार किती प्रमाणात आहे, त्या वारेमधनं त्या बाळाला जाणारा रक्तपुरवठा किती आहे, या सगळ्या गोष्टीवरती मग त्या बाळाची वाढ अवलंबून असते. आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला ट्विन प्रेग्नन्सीमुळे दोन बाळांचं वजन हे 2 किलो किंवा 2.5 किलोच्या वरती नेणं हेच आम्हा डॉक्टर लोकांसाठी खूप मोठं चॅलेंज असतं. कारण ट्विन प्रेग्नन्सीमध्ये दोन्ही बाळं हेल्दी किंवा 2 किलोपेक्षा 2.5 किलोपेक्षा जास्त काढणं हे म्हणजे एक सक्सेस म्हणू आपण, की ट्विन प्रेग्नन्सीमध्ये दोन्ही बाळे हेल्दी म्हणजे दोन्हीपैकी एकाही बाळाला तुम्हाला काचेची पेटी ठेवायला लागू नये अशा पद्धतीनं जर त्यांची वाढ झाली तर हे आपण चांगलं म्हणतो. पण बऱ्याच वेळेला ट्विन प्रेग्नन्सीमुळे एखाद्या बाळाचं न्यूट्रिशन कमी जास्त होतं, म्हणजे एखाद्या बाळाचं वजन चांगलं निघतं, एखादं कमी वजनाचं असतं, किंवा कधी कधी दोन्ही बाळं कमी वजनाची निघू शकतात. बाळाकडचं पाणी कमी होतं, बाळाचा रक्तपुरवठा कमी होतो आणि पर्यायानं मग निश्चितच बाळाचा वाढ खुंटते किंवा IUGR म्हणतो आपण, कमी वजनाचं कमी दिवसाचं बाळ जन्माला येऊ शकतं. हा बाळावरती होणारा एक परिणाम झाला. त्याच्याबरोबरच काय होतं की डिलिव्हरी ही दोन बाळं एकत्र असल्याकारणानं पिशवीमध्ये दोन बाळं जेव्हा वाढतात तेव्हा पिशवी नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये प्रसरण पावते आणि त्याच्यामुळं काय होतंय की डिलिव्हरी ही दिलेल्या तारखेच्या आधी होण्याचं प्रमाण हे ट्विन प्रेग्नन्सीमध्ये जास्त असतं. आम्ही त्याला प्रीटर्म लेबर किंवा प्रीटर्म प्रेग्नन्सी जसं म्हणतो. आता ही गोष्ट घडू नये मग त्याच्यावर जे उपचार देखील आहे ते आपण ट्रीटमेंटमध्ये पाहूयात. पण म्हणजे बाळामध्ये एकतर वजन कमी होऊ शकतं, बाळाकडचं पाणी, रक्तपुरवठा, इतर गोष्टींचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचबरोबर डिलिव्हरी लवकर झाल्यामुळे मग बाळ कमी दिवसाचं, कमी वजनाचं होऊ शकतं. हे बाळाविषयीचे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे मी आता मगाशी म्हटलं तसं की दोघांमध्ये रक्तपुरवठ्याचा प्रॉब्लेम झाला किंवा दोन्ही बाळाची नाळ एकमेकांमध्ये गुंडाळल्या गेली आणि इतर गोष्टी, तर अशा वेळेला एखादं बाळ रक्तपुरवठा बंद होऊन पोटामध्येच जाण्याची शक्यता देखील असते. त्यामुळे प्रसंगी जे मोनोॲम्निओटिक किंवा मोनोकोरिओनिक आपण जे म्हटलं शेवटचा तिसरा प्रकार, ह्याच्यामध्ये याचे कॉम्प्लिकेशन्स हे जास्त प्रमाणात दिसून येतात. दुसरी गोष्ट, ह्याचा आईवरती काय परिणाम होतो, तर Twin pregnancy असल्याकारणानं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोघांचं जर पालनपोषण करायचं असेल तर आईचंही न्यूट्रिशन तितकंच चांगलं असलं पाहिजे आणि ते आपल्या इंडियन स्त्रियामध्ये होत नाही. त्यामुळे आईमध्ये रक्तक्षय असणं किंवा आईची तब्येत व्यवस्थित न राहणं आणि त्यामुळेच पर्यायानं बाळाचं वजन आणि इतर गोष्टी कमी असणं हा कॉम्प्लिकेशन्स आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर आईला बऱ्याच वेळेला जेव्हा एकच प्रेग्नन्सी असते तेव्हा तिला ब्लड प्रेशर किंवा इतर गोष्टींचा त्रास येण्याची शक्यता कमी आहे, पण त्या उलट जर दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर बाळ तिच्या पोटामध्ये असतील तर तिला बीपीचा त्रास येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर डिलिव्हरी झाल्यानंतर पिशवी जास्त प्रमाणामध्ये प्रसरण पावल्यामुळे डिलिव्हरी झाल्यानंतर साहजिकच ती तेवढ्या प्रमाणात बारीक व्हायला पाहिजे तेवढी होत नाही आणि त्यामुळे डिलिव्हरीनंतर रक्तस्राव जास्त होणं किंवा PPH म्हणतो आपण त्याला, पोस्टपार्टम हेमरेज, याची शक्यता देखील आईमध्ये जास्त असते. क्वचित प्रसंगी BP जास्त वाढवणं, आईला झटके किंवा इतर गोष्टी येण्याची शक्यता काही केसेसमध्ये दिसून येते. तर हे कॉम्प्लिकेशन्स Twin प्रेग्नन्सीचे आई आणि बाळावरती होतात. आता हे होऊ नये म्हणून आपल्याला काय करायला हवं, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की Twin pregnancy झाली तर घाबरून जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्या डॉक्टरांकडून ज्या पद्धतीनं जितक्या वेळेला जाऊन तपासणी करायला हवी त्या पद्धतीनं डॉक्टर जेव्हा जेव्हा सांगतील तेव्हा फॉलोअप द्या. कारण त्यामध्ये आम्हाला बऱ्याच गोष्टी पाहायच्या असतात की बाबा सोनोग्राफी वेळेवर करून ते ह्या तीन प्रकारामध्ये कुठल्या प्रकारामध्ये येतं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला किती किती वेळानंतर त्याचं मॉनिटरिंग करायला पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक व्हिजिटला आईची तब्येत पाहून तिला बाबा रक्तक्षय होत नाही आहे ना, तिचं BP तर वाढत नाही आहे ना, बाळाची वाढ तिच्या महिन्याप्रमाणे व्यवस्थित होतीये ना, ह्या सगळ्या गोष्टी हे डॉक्टर तुम्हाला तपासल्यानंतरच सांगू शकतात. किंवा आम्हाला ठराविक वेळेनंतर जे काही तुमची सोनोग्राफी करायची असतील, बाळाचा रक्तपुरवठा बघायचा असेल किंवा इतर गोष्टी येतील, हे सगळ्या तुम्हाला फॉलोअपनं आपल्याला टाळता येतात. म्हणजे योग्य वेळी योग्य प्रिकॉशन घेणं. आता समजू की आपण डॉक्टर पाहायला गेले, तुम्हाला तुमचा BP वाढायला लागलाय, तर डॉक्टरने बीपीची गोळ्या चालू केल्या तर साहजिकच तुम्हाला Twin प्रेग्नन्सीमध्ये BP वाढल्यामुळे होणारे जे पुढचे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते आपल्याला टाळता येतील. किंवा समजा आपल्याला असं जाणवलं की दोन बाळं आहेत आणि त्याचं वजन म्हणावं तेवढं वाढत नाही किंवा एखाद्या बाळाचं वजन कमी आहे, बाळाकडचं पाणी कमी आहे, तर त्याच्यासाठी लागणारे योग्य ट्रीटमेंट घेऊन आपण त्या Twin प्रेग्नन्सीमध्ये होणारे कॉम्प्लिकेशन्स टाळू शकतो.
दुसरी गोष्ट आहे की Twin pregnancy असेल तर बऱ्याच वेळेला आम्ही गायनेकोलॉजिस्ट किंवा स्त्रीरोग तज्ज्ञ तुम्हाला पिशवीला टाका घालण्याचा सल्ला देतो. मी मगाशी म्हटलं तसं की ट्विन प्रेग्नन्सीमुळे ओव्हर डिस्टेन्शनमुळं डिलिव्हरीच्या काळात हा लवकर चालू होऊन बाळंतपण लवकर होण्याची शक्यता असते. तर ही होऊ नये याच्यासाठी म्हणून पिशवीला टाका घालणे किंवा सर्वायकल एन्सरक्लाज म्हणतो आपण, ते आपण ट्विन प्रेग्नन्सीला ॲडवाईस करतो. आणि हे सर्वायकल एन्सरक्लाज शक्यतो 12 ते 18व्या आठवड्यामध्ये, म्हणजे तिसऱ्या ते 3.5 महिन्यामध्ये केलेलं जास्त चांगलं असतं. आणि Twin pregnancy दिसली आणि तुम्ही जर फॉलोअप व्यवस्थित घेतला असेल तर डॉक्टर नक्कीच तुम्हाला सर्वायकल एन्सरक्लाज सल्ला देतील आणि ते सर्वायकल एन्सरक्लाज जर आपण वेळेवर केलं तर आपण प्रीटर्म प्रेग्नन्सीज किंवा वेळेआधी होणारी डिलिव्हरी जी आहे ती आपण टाळू शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला योग्य तो फॉलोअप आणि योग्य ती ट्रीटमेंट घेतली तर ट्विन प्रेग्नन्सीविषयी घाबरून जाण्याची काही गरज नाही. अजून काही रिसेंट ॲडव्हान्सेस याच्यामध्ये आलेले आहेत, म्हणजे मला आवर्जून सांगावं असं वाटेल की एक उदाहरण सांगेन तुम्हाला की एक पहिलं एक बाळ असणारं एक कपल माझ्याकडे आलं होतं आणि त्या कपल्सला आत्ताच्या घडीला Twin pregnancy होती. आता ते दोन्ही वेल एज्युकेटेड आहेत, त्यांना दोनपेक्षा जास्त बाळं नको होते. So they came to me for termination of pregnancy. म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की डॉक्टर साहेब, हे दोन आहेत, मला पहिलं एक बाळ आहे, मला तीन बाळं नको, त्यामुळे हे खाली केलं तर उत्तम होईल. तर आता ह्याच्यामध्ये काही रिसेंट ॲडव्हान्सेस आहेत. मग मी त्या कपलला असं काउन्सिल केलं की आता जे काही नवीन फिटल मेडिसिन नावाची जी ब्रँच आलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी ह्या ॲडव्हान्स गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, समजा जर तुम्हाला दोन किंवा तीन किंवा चार असे जर बाळं राहिली असतील आणि तुम्हाला असं वाटतं की बाबा मला त्यातली इतकी बाळं नको आहे, तर त्याला फिटल रिडक्शन नावाचा एक प्रकार असतो की ज्याच्यामध्ये सोनोग्राफीद्वारे पोटावरूनच आतली जी दोन बाळं आहे त्यामधल्या एखाद्या बाळाचा रक्तपुरवठा बंद करून आपल्याला त्यातलं एकच बाळ फक्त वाढवता येईल, अशा पद्धतीनं आपण त्याची ट्रीटमेंट करू शकतो. This is called as a fetal reduction आणि हे लिगल आहे. म्हणजे हे फक्त तुम्हाला 12 ते 14 आठवड्याच्या आतमध्ये करायला हवं, कारण 12 ते 14 आठवड्याच्या आतमध्ये सेक्स डिटर्मिनेशन होत नाही. नाहीतर बरीच लोक बाबा सेक्स बघतो आम्ही आणि मग दोन्हीपैकी कुठलं ठेवायचं हे बघतो किंवा ठरवतो असं म्हटलं तर it is not legal. त्याचबरोबर बऱ्याच वेळी समजा बाळामध्ये काही शारीरिक व्यंग किंवा इतर काही गोष्टी असतील तर ह्या फिटल मेडिसिनमध्ये आपल्याला बाळ पोटात असतानाच त्याच्यावरती ऑपरेशन करण्याची रिसेंट ॲडव्हान्सेससुद्धा सध्या उपलब्ध झालेले आहे. तर ट्विनमध्ये सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला जर मल्टिपल फिटसेस जर असतील तर तुम्हाला त्याचं फिटल रिडक्शन किंवा त्यामधले जे नको असणारं बाळ आहे ते तुम्हाला त्याचा रक्तपुरवठा बंद करून लिगली पोटावरून म्हणजे सोनोग्राफीच्या गायडन्सखाली आपण ते करू शकतो. तर अशा पद्धतीचे रिसेंट ॲडव्हान्सेस सध्या Twin प्रेग्नन्सीमध्ये आलेले आहेत. आपण आता ज्या पद्धतीनं डिस्कस केलं आहे तसं जर Twin pregnancy असेल तर आपण घाबरून जाऊ नये. रेग्युलर फॉलोअप हा डॉक्टरांना दिलात आणि योग्य वेळी जर त्याची ट्रीटमेंट केली गेली तर Twin प्रेग्नन्सीमध्ये देखील आपण दोन सदृढ आणि छान बाळांना जन्म देऊ शकतो, हे मी निश्चितच सांगू शकेन. ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर आपण नक्कीच माझा हा चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.